ठाणे महानगरपालिका, ठाणे जिल्हा पत्रकार संघ आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ तसेच जिल्हा माहिती कार्यालयाचा एक अभिनव उपक्रम मातृदिनानिमित्त निसर्गाला आदरांजली. टेरेस गार्डन, थ्रेड टू ट्रेंड आणि नेचर प्रोटेक्शनला मिठी यासारख्या नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या माध्यमातून यावर्षीचा मातृदिन ठाण्यात विशेष पद्धतीने साजरा करण्यात आला. जिल्हा माहिती कार्यालयात आयोजित कार्यक्रमात विजयकुमार कट्टी यांना या उपक्रमाची संकल्पना मांडण्याची संधी मिळाली. हा कार्यक्रम केवळ आईप्रती आदर व्यक्त करणारा नव्हता, तर प्रत्येकाला स्वतःमधील प्रेरणाशक्ती जागृत करून निसर्गाशी नाते जोडण्याची आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्याची प्रेरणा देणारा ठरला. याप्रसंगी जिल्हा माहिती अधिकारी श्री मनोज सानप, ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, ज्येष्ठ पत्रकार कैलास महापदी, दीपक दळवी, ठाणे सिटीझन फोरमचे कसबर ऑगस्टीन, भारत अनिखंडी, महेंद्र मोने, श्री मिस्त्री, भाऊ कांबळे, आसरा फाउंडेशनचे मोहन शिरकर, गुरुप्रीत शिरकर, अमन कोईरी, मॅको बँकेचे सहदेव बने, पर्यावरण अभ्यासक श्री विद्याधर वालावलकर, नवजन प्राथमिक विद्या मंदिराचे जितेंद्र बजाज यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या छतावर टेरेस गार्डन उभारण्यात येणार आहे. हे केवळ एक गार्डन नसून पर्यावरण रक्षण, कचरा पुनर्वापर, उष्णता नियंत्रण आणि सार्वजनिक शिक्षण केंद्र म्हणून विकसित होणार आहे. पुनर्वापर केलेल्या लाकडी बॉक्सचा वापर, सेंद्रिय शेती पद्धती, औषधी वनस्पती आणि नागरिकांसाठी शिक्षण व संवाद केंद्र यासारखी याची वैशिष्ट्ये आहेत. या उपक्रमाबाबत विजयकुमार कट्टी यांनी अधिक समर्पक शब्दात सांगितले की बदलाची सुरुवात ही स्वतःपासून होते. आपल्यात असलेल्या क्षमतांना ओळखून कृतीतून बदल घडवल्यास मोठे परिणाम दिसतात. या उपक्रमांना आता अधिक व्यापक स्तरावर नेण्याची योजना आहे, ज्यात इतर कार्यालय आणि शाळांमध्ये टेरेस गार्डन तयार करणे, प्रशिक्षण सत्र आयोजित करणे, थ्रेड टू ट्रेंडचा विस्तार करणे इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. या संपूर्ण उपक्रमात मिळालेल्या सहकार्याबद्दल विजयकुमार कट्टी यांनी कृतज्ञता व्यक्त केली. ही केवळ माझी नाही तर आपल्या सर्वांची गोष्ट आहे, असेही ते म्हणाले.